Prabhat Parv न्यूजच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेत समाविष्ट झालेल्या विविध गावच्या समस्या मांडण्याचा उपक्रम आपण सुरू केलेला आहे आणि आज आपण आहोत Devicha Pada या गावामध्ये. या गावचे अनेक ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. शिवाय मोहन गायकवाड सर देखील आहेत. गायकवाड सर हे पत्रकार, शिक्षक तसेच पनवेल तालुका RPIचे अध्यक्ष आहेत. सामाजिक क्षेत्रात गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत. सुरुवात आपण त्यांच्याकडून करूया. सर, Devicha Pada गावामध्ये नेमका कुठल्या समस्या आहेत?
गेल्या अनेक वर्षापासून पाण्याचा प्रश्न जो प्रलंबित राहिलेला आहे, आयुक्त सुधाकर शिंदे साहेब यांच्याकडे ग्रामस्थांनी निवेदन दिलं. मी स्वतः जातीने त्यांची भेट घेऊन या संदर्भातली चर्चा केली होती की पाण्याचा दाब कमी आहे, परंतु अजूनही कोणत्याही प्रकारचं प्रश्न या प्रश्नाकडे आयुक्त साहेबांनी पाहिलेलं नाही. मी साप्ताहिक प्रशकचा संपादक असल्याने त्या प्रशकमध्ये देखील त्या संदर्भात काही प्रश्न मी आयुक्त साहेबांना विचारले होते की महानगरपालिकेमध्ये जी गावं आपण समाविष्ट केली या संदर्भातली आपण कोणती योजना या ठिकाणी तयार केलेली आहे. कारण जे अधिकारी नेमलेले त्या अधिकाऱ्यांनी पहिलं काम कोणतं हातात घेतलं असेल तर फक्त वसुलीचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. आणि हे एक अधिकारी रोज फक्त कंपन्यामध्ये जाऊन टॅक्स गोळा करायच्या मागे लागलेले आहेत, परंतु ज्या गावाला वर्षाला 4 ते 5 कोटी रुपये खर्च करण्याची सवय होती, हे सगळे पैसे अचानक बंद झाल्यानं गावाचा ज्या समस्या त्या समस्या मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेल्या आहेत. आज जी घरं उभी राहिलेली आहेत 35 अटी या घरांना त्यांनी लावलेल्या आहेत. 35 अटी पूर्ण केल्याशिवाय तो घर अधिकृत होऊ शकत नाही. लोकांनी गरजेपोटी घरं बांधलेली आहेत. काही घरं MIDC जागेमध्ये आहेत, काही घरं गुरुचरण जागेमध्ये आहेत, काही फॉरेस्ट जागेमध्ये आहेत, पण अजून आयुक्त इकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. आणि ज्या वेळेला बिल्डिंगा उभ्या राहतील त्यावेळेला आयुक्त साहेब यांना नोटीस देऊन त्या ठिकाणी त्या तोडण्याची कारवाई चालू करतील. परंतु त्याच वेळेला जर मार्गदर्शन करून जर या बिल्डिंगा जर आता पद्धतीने त्यांना मार्गदर्शन केलं, ज्या 35 जाचक अटी आहेत त्या पद्धतीने त्यामध्ये कोणत्या सोप्या आहेत कोणत्या कठीण याचा जर विचार केला आयुक्त साहेबांनी तर मग ग्रामस्थांचे जे लाखो रुपये घरांसाठी आज खर्च होत आहेत ते वाचतील. परंतु आयुक्त साहेब याच्याकडे कोणत्या प्रकारचं लक्ष द्यायला तयार नाही. आम्हाला आयुक्त साहेबांबद्दल आदर आहे की अत्यंत ते कणखर भूमिका घेऊन पनवेलच्या सर्वांगीण विकासासाठी ते उतरले आहेत. अत्यंत कडक असं नेतृत्व आहे आणि कोणत्याही प्रकारची मुलाहिजा न करता ते काम करायचं त्यांनी निर्णय घेतलेला आहे. परंतु आयुक्त साहेब, आपण अजूनही पनवेल शहरामध्येच काम करत आहात, पनवेल शहरातून आपण बाहेर पडलेला नाहीत. जी 29 गावं जी आलेली आहेत त्यापैकी हा जो Devicha Pada गाव आहे इथं रस्ते, गटारे, पाणी, शिक्षण सगळे प्रश्न आ वासून उभे आहेत. आणि याच्याकडं जे आपण ते गांगरे म्हणून जे अधिकारी नेमलेले आहेत ते त्यांना जे तुम्ही आदेश दिला असेल की सध्या वसुलीच्या मागे लागा, तर मी अनेक वेळा त्यांना फोन केला, कधी त्यांचा फोन लागला की मी कंपनीकडे वसुलीला आलेला आहे आणि महत्त्वाच्या प्रश्नावर त्यांना लक्ष द्यायला वेळ नाही. जो कोट्यावधी रुपये पालेखुर्द ग्रामपंचायतीचा इन्कम होता तो इन्कम महानगरपालिकेकडे वर्ग झाल्यानंतर तेवढेच्या तेवढेचे पैसे या गावांच्या विकासासाठी आयुक्त साहेबांनी आदेश द्यायला पाहिजेत. नोव्हेंबर महिना आता संपला, वार्षिक अंदाजपत्रक नोव्हेंबरमध्ये तयार होतो. देवीचा पाड्याच्या आणि पालेखुर्द ग्रामपंचायतीच्या विकासासाठी आयुक्त साहेबांनी किती त्याचं नियोजन केलेलं आहे हे अजूनही कुणाला समजायला मार्ग नाही. आणि नक्की महानगरपालिका म्हणजे काय याचा अभ्यास ग्रामस्थांना नसल्या कारणानं सगळे प्रश्न जसं तसं आहेत.
मोठ्या संख्येने युवक वर्ग देखील आहेत, त्या युवकांना कुठल्या समस्या आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय समस्या आहेत आपल्या युवकांना?
युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारीची समस्या निर्माण झालेली आहे.
या ठिकाणी MIDC ही 1972 पासून सुरू झालेली असताना देखील या ठिकाणी स्थानिकांना प्रथम प्राधान्य देण्यात येत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात तरुण शिक्षण घेत असून देखील बेरोजगार झालेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चोऱ्यांचे प्रमाण देखील वाढलेले आहे.
या ठिकाणी जी काही बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेसाठी एक पर्यायी उपलब्ध जागा तिने करून दिली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की जी पाण्याची जी सुविधा प्रॉब्लेम जे आहेत, तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर म्हणजे महिला आहेत की जाऊन डोक्यावर पाणी आणतात बाहेरून, त्यामुळे जे प्रदूषण आहे दीपक नायट्रेटचा हा सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत आहे. त्याचबरोबर तुम्ही या रोडला जर पाहिलं वावांच्या रोडला तर मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर गाड्या लागत आहेत. काय तरुण मुलांचा ॲक्सिडेंट होत, अपघात होत आणि ते मृत्यू पावत आहेत. याच्यामुळे महानगरपालिकेने या ठिकाणी कठोर हा निर्णय घेतला पाहिजे.
मी या शाळेवर असताना लोकसंख्या किती 1200 होती, आज जवळजवळ आमच्या गावाची लोकसंख्या 6,500 झालेली आहे. या औद्योगिक क्षेत्र असल्यामुळे नोकरी चाकरीसाठी जे आलेले परप्रांतीय लोक, तर त्यांच्यासाठी जे काय आता घरं बांधलेली आहेत किंवा दाटी झालेली आहे, त्यामुळे इथे ट्रॉफिक जास्त होते. पण ती ट्रॉफिक होते चारी बाजूने, इकडून पूर्वेकडून पण होते, दक्षिणेकडून पण होते, इकडून आमच्या गाव आहे तिकडून पण होते. अशी चारी बाजून मध्यवर्ती आमचा केंद्र गाव असल्यामुळे देवीचा पाडा इथे ट्रॉफिक जास्त होते. त्यामुळे आमच्या महिलांना, आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना आणि लहान मुलं जी शाळेतले आहेत त्यांना पण अत्यंत त्रास होतो.
देवीच्या वाड्यामध्ये गटारांची एवढी भीषण परिस्थिती असल्यामुळे खूप त्रास होत आहे.
गावचा कचरा टाकण्यासाठी काही व्यवस्था आहे का?
काहीच नाही. डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था नसल्यामुळे देवीच्या पाड्यात जो कचरा उचलला जातो तो हे दोन ठिकाणी, एक विस्ता फूड कंपनीच्या टाकला जातो आणि दुसरा बौद्धवाडी स्मशानभूमी इथे टाकला जातो. त्याची कोणत्याही प्रकारे व्यवस्था केलेली नाही.
गावाला लागून मोठा हायवे आहे, रस्ता रुंदीकरण झालेलं आहे, पण तिथे दीपक फर्टिलायझरच्या कंपनीच्या गाड्या, बॉम्बे ब्रुअरीच्या गाड्या, केलो कंपनीच्या गाड्या या प्रत्येक रस्त्याच्या दोन्ही बाजूला सिंगल लाईन करून ते पार्क करून ठेवतात, कधी कधी डबल लाईन करून ठेवतात.
रस्त्याच्या दोन्ही दुतर्फा गाड्या पार्किंग.
त्याच्यामुळे ते रस्ते रुंदीकरण होऊन काहीच त्याचा फायदा होत नाहीये आणि ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढले आहेत. आज कितीतरी लोक, तरुण वर्ग जो MIDCमध्ये कामाला येताना ॲक्सिडेंट होऊन ते एक्सपायर झाले आहेत ऑन the spot. गावाच्या चारी बाजूनी कंपन्या असल्यामुळे त्यांचा जो सांडपाणी येतोय तो ओपन, त्यांचे ओपन नाले असल्यामुळे प्रदूषण खूप होत आहे. मच्छर, त्याच्यामुळे मच्छर यांची पैदास होत आहे आणि लोकांमध्ये रोगराई पसरत आहे.
देवीच्या पाड्यातील गावातील लोकांची पाण्याची समस्या खरोखरच बिकट आहे. तुम्ही पहा या ठिकाणी इथे नळ वगैरे असं कुठली व्यवस्था नाही आणि अशाच पद्धतीने लोकांना पाणी भरावं लागतं. काय सांगतात गावचे तरुण, बघूया आपण.
6 महिन्यापासून लोक अर्धा किलोमीटर लांब चालत येऊन हंड्या पाणी भरून घेऊन जात असून लोकांना खूप त्रास होत आहे.
इथे कुठला नळ वगैरे काय दिसत नाहीत, मग लोक असंच पाणी भरतात.
आज नल वगैरे काय नाही. ग्रामपंचायतीला पहिले 1.5ची लाईन दिली होती, तर त्या त्या कमी दाबाचा पट्टा असल्यामुळे तर त्या पाणी येत नाही देवीच्या बरे टाकीमध्ये. तर आम्ही 3ची मागणी केलेली आहे, तरी प्रशासनाने यांच्याकडे पत्र दिलेलं असून ते आमची मागणी केलेली आहे 3ची लाईन मिळण्याबाबत.
मग लोक आता सगळी गावातल्या ज्या महिला वगैरे आहेत त्यांना कुठे पाणी भरावं लागतं?
रोज दुपारी संध्याकाळी खूप गर्दी असते इथे. पाण्याची खूप भीषण टंचाई असल्यामुळे इथे हाणामारीचे पण प्रकार होतात.